तो तो या ले ले। ले या आज हा जो महोत्सव होतो आहे हा महोत्सव हा सातारता महोत्सव बनलेला आहे गेले कित्येक वर्ष सातत्य या महोत्सवाच्या निमित्तानं आपण सातारकर बघताय आणि आजपर्यंत साताऱ्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे महोत्सव चालू झाले पण निश्चित रूपाने एकमेव हा महोत्सव आहे जो लोकांच्या मनामध्ये रुतून राहिलेला आहे आणि त्याच्यामुळं या महोत्सवाची सर्वजण वाट पाहत असतात मधले कोरोनाचा कालखंड जर सोडला तर या महोत्सवानं कधीही खंड त्या ह्याच्यामध्ये कोर दिला नाही आणि सातत्य कायमस्वरूपी राहिलं आदरणीय आमच्या राणीसाहेबांनी यासाठी संकल्पही केलेला आहे यावर्षी या पाच या वर्षामध्ये आज महिला भगिनीचे वेगवेगळ्या स्वरूपाचे स्टॉल्स या ठिकाणी उभ्या करतात या स्टॉल्ससाठी त्यांनी सांगितलेलं आहे की एक कायमस्वरूपी दालन या सातारा शहरामध्ये महिला भगिनीसाठी स्थापन हो व्हावं त्या दृष्टिकोनातून सातारा शहर नगर परिषदेच्या आमच्या झालेल्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आम्ही कायमस्वरूपी अशा वास्तूची एक निर्मिती करतोय आदरणीय राणीसाहेबांच्या माध्यमातून की जे या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही ती उभारणी करतोय की जेणेकरून महिलांसाठी एक कायमस्वरूपी एक व्यासपीठ राहील त्या व्यासपीठाच्या माध्यमातून छोटे छोटे स्टॉल्स त्यामध्ये राहतील आणि बारा महिने या महिला भगिनी त्या ठिकाणी आपापला व्यवसाय करतील आणि त्यांचे त्यांचे बचत गट सक्षमरित्या चांगल्या स्वरूपाची करतील आज संपूर्ण सातारा शहर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी वेगळ्या स्वरूपाचे स्टॉल्स या ठिकाणी आलेले आहेत मी या परगावरून आलेले सर्व स्टॉल्स धारकांचे त्याचबरोबर सातारा शहरात आलेल्या सर्व नागरिकांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आज जरी मग अशी सांगितले की हा शेवटचा दिवस आहे हा शेवटचा दिवस सातारकरांच्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे आज बघतोय आपण की गेटच्या बाहेरच्या बाजूला एक किलोमीटर खालच्या बाजूला एक किलोमीटर आणि पाठीमागच्या बाजूला एक किलोमीटर टू व्हीलर फोर व्हीलरची लाईन लागलेली आहे हे निश्चित रूपाने दाखवून देते या महोत्सवाचं महत्त्व तिथे ज्या महोत्सवाची सातारकर वाट बघत असतात त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो या महोत्सवाच्या निमित्तानं नक्षत्रच्या महोत्सव महोत्सवाच्या निमित्तानं महिलांसाठी जे एक व्यासपीठ आमच्या राणीसाहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेलं आहे अशा स्वरूपाचं भव्य दिव्य व्यासपीठ त्यांच्याच माध्यमातून लवकरच सातारा शहरातील महिलांसाठी निश्चित रूपानं मंचावरले माझ्या असणाऱ्या सर्व भगिनींच्या माध्यमातून आम्ही उभं करू जेणेकरून या सर्व महिलांना स्वतःचं व्यवसाय करण्याचं के एक केंद्र त्या ठिकाणी मिळेल अशा स्वरूपाचा संकल्प आपण या पाच वर्षांमध्ये केलेला आहे निश्चित रूपाने त्याला जगदंबेच्या कृपेनं फल फ्लोर, फलश्रुती मिळेल आणि चांगल्या स्वरूपाचं बचत गटाचं संकुल या सातारा शहरामध्ये उभे राहील त्याचबरोबर या ठिकाणी उपसरलेल्या सर्व नागरिकांचं पुन्हा एकदा पुनश्च मी आभार व्यक्त करतो संयोजकांनी आणि नक्षत्र ग्रुपनं आमच्या सातत्य कायम सुरू ठेवलं त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो की सातारा शहरामध्ये बऱ्याचशा नगरसेविका आमच्या होऊन गेल्या वेगवेगळे पदाधिकारी सातारा शहरामध्ये गेल्या दोन हजार दोन पासून आम्ही बघतो होऊन गेलो पण एकमेव हा असा ग्रुप आहे की हा या नक्षत्राच्या महोत्सवाच्या निमित्तानं कायम स्वरूपी इंटॅक्ट असतो सगळे एकत्र येतात आणि चांगल्या स्वरूपाचं कार्यक्रम करतात त्याच्यामुळे या सर्व भगिनींचं मी अभिनंदन करतो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नक्षत्र महोत्सव आजपर्यंत खूप सुंदरित्या सातारकरांच्या बरदोस पाठिंब्यानं चाललेलं आहे त्याचबरोबर सर्व स्टॉलधारक आमच्या नक्षत्राच्या विश्वासावर वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्रातून नव्हे तर भारत देशातून म्हणजे काश्मीरपासून सगळे इथं स्टॉल आलेले आहेत वेगवेगळ्या व्हरायटी देता, सातारकरांना देतात आणि सातारकरही आमच्यावर खूप प्रेम करतात आजचा हा कार्यक्रम आपण बेस्ट स्टॉल ज्यांनी चांगले स्टॉल सजवले चांगली टेस्ट लोकांना दिले फूडमध्ये अशा लोकांचे आपण छोटेसे सत्कार केलेले आहेत या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सातारा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आणि आमच्या सातारा विकास आघाडीचे कर्ता कर्विता डी बनकर साहेब इथं उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते त्याचबरोबर जे स्टॉल इथं बाहेरून आमच्या विश्वासावर आलेले आहेत सातारांच्या प्रेमाने आलेले आहेत त्या सर्व स्टॉलधारकांचे आम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल जवळपास अडीचशे स्टॉल आहेत आमचे तर या सगळ्या स्टॉलधारकांचे आमच्या नक्षत्राच्या ग्रुपच्या वतीनं आम्ही खूप खूप आभार मानते त्याचबरोबर सातारकरांनी पहिल्या दिवसापासून आजचा हा शेवटचा दिवस कोणी म्हणणार नाही इतकी गर्दी प्रचंड प्रमाणात त्यांनी दिले केलेली आहे लहान मुलांसाठी खेळण्यापासून हवयांसाठी फूड स्टॉल आणि खरेदीचं महिलांसाठी भरपूर आणि महिला बचत गटांना असं सगळ्या लोकांचा विचार करून हे नक्षत्र महोत्सव भरतं त्या सगळ्यांना साथ देणारे मीडियावाले असतील आमचे मंडपवाले असतील इलेक्ट्रिक सिटीवाले आणि प्रत्येक कामगार माणूससुद्धा आम्हाला खूप खूप सहकार्य करतो त्या सर्वांचे माझ्या शब्दातून एखाद्याचं नाव राहिलं असेल पण त्या सर्व लोकांचे आमच्या ग्रुपच्या वतीनं मी खूप धन्यवाद मांडते आणि तुमचं असंच सगळ्यांचं प्रेम कायमस्वरूपी राहावं ही सदिच्छा व्यक्त करते आणि नक्षत्राला जे जे प्रोग्राम असतील त्या त्या प्रोग्राम मला सातारकरांनी भरभरून प्रतिसाद आजपर्यंत दिला आहे या याच्यापुढेही द्यावा एवढं सांगून थांबते जय हिंद जय महाराष्ट्र